हिरण्यकेशी साखर कारखाना आणि संकेश्वर नगरपालिका यांचे मळमिश्रित सांडपाणी नांगनूर बंधाऱ्यातून हिरण्यकेशी नदीपात्रात थेटपणे मिसळत असल्याने चार ते पाच गावातील नागरिकांच्या जीवनमरणाचा प्रश्न तयार झाला आहे. आज दुपारी बाराच्या सुमारास शहरातील महालक्ष्मी मंदिरातून सर्व नागरिकांनी मोर्चाला सुरुवात केली व प्रांत कार्यालयावर धडक दिली. प्रांत कार्यालयासमोर येताच तिथे मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. ह्या मळमिश्रित पाण्याने उद्भवणारा त्रास, जनावरांचे होत असलेले हाल आणि या प्रश्नाची दाहकता मान्यवरांनी यावेळी सर्वांसमोर मांडली. यावेळी नंदाताईंनी प्रांत कार्यालयात उपस्थित असलेल्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यावर प्रश्नांची सरबत्ती करून त्याची बोलती बंद करण्याचा प्रयत्न केला. तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांशी फोन करून आतापर्यंत आमच्या मागणीवर काय कार्यवाही केली अशी विचारणा केली. तसेच येत्या सव्वीस जुलै रोजी अजून एक बैठक ह्यावेळी घेण्याचे सर्वांसमक्ष ठरले. लागत होतं. आज तेथील नागरिकांनी गडहिंग्लज प्रांत कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. आता आपल्यासोबत नंदाताई बाभुळकर आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. नंदाताई, सध्या नांगनूर बंधाऱ्यावरची सध्या परिस्थिती काय आहे?
हा विषय नांगनूर इथे हिरण्यकेशीमध्ये होणाऱ्या प्रदूषणाचा विषय आहे. म्हणजे प्रदूषण मुक्त नाही, प्रदूषण युक्त पाणी हे गावाला जात आहे. आणि अमर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज हा मोर्चा संघर्ष समितीनं घेतला होता आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सर्वजण या मोर्चात सहभागी झालो. आपले प्रांत अधिकारी माने साहेब यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं, आपलं निवेदन, आपलं म्हणणं व्यवस्थित आणि जे आपले आर ओ म्हणजे रिजनल ऑफिसर साळुंके साहेब कोल्हापूरचे आहेत प्रदूषण अधिकारी, कारण हा दोन राज्यामधला विषय असल्यामुळे ह्या दोन्ही राज्याची प्रदूषण मंडळांनी एकत्र येऊन सोडवणं गरजेचं आहे. तर साळुंके साहेबांशी बोलला असताना त्यांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही त्यांना सांगितलं की दोन महिन्यात हा प्रश्न तुम्ही सोडवला पाहिजे. त्यांनी म्हणाले मी एक महिन्यात सोडवतो, की केंद्राच्या पोल्युशन कंट्रोल बोर्डशी पण संपर्क साधतो, त्या सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन बसतो आणि एक महिन्यात आम्ही हे प्रदूषणाचा विषय संपवतो असं आश्वासन त्यांनी दिल्यामुळं आजचं हे आंदोलन आपण मागे घेत आहे. पण त्याच वेळी अमर असतील, आम्ही असू, तर्डेकर साहेब असतील, शाहू मोकाशी साहेब आहेत, या सर्वांनी त्यांना सांगितलेलं आहे की जर दोन महिन्यात ह्याचा रिझल्ट जर आम्हाला मिळाला नाही तर मात्र हे अतिशय उग्र रूप हे आंदोलन घेईल आणि त्याला जबाबदार मात्र कोण राहणार नाही. उद्या जर नॅशनल हायवे आम्ही अडवला आणि कर्नाटकची पूर्ण ट्रॅफिक आम्ही बंद केली आणि जी काही गाड्यांची तोडफोड होईल त्याला हे जनता जबाबदार राहणार नाही असं आम्ही त्यांना सांगितलंय. त्यामुळे माझी अपेक्षा अशी आहे आणि मला असं वाटतं अमर की त्यांनी आता हे अतिशय गांभीर्यानं हा विषय घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा दोन महिने वाट न बघता एक महिन्यानंतरच ह्याच्यात काय काय प्रगती त्यांच्याकडनं झालेली आहे ह्याची आढावा बैठक प्रांत साहेबांनी लावलेली आहे पंचवीस जुलैला पंचवीस जुलैला आढावा बैठक होईल.
सातला.
तिथं आपण काय काय प्रगती झाली पाहू आणि त्याच्यानंतर आंदोलनाची पुढची दिशा या सर्वांच्या सहमतीनं आणि या सर्वांच्या सहकार्यानं आपण ठरवू.
ताई, त्याचबरोबर हा जो प्रदूषणयुक्त पाण्याचा प्रश्न आहे तो किती गावांना भेडसावत आहे?
आता प्रामुख्याने पाच गावाचा जरी विषय असला तरी जसं अमर म्हणाले की तिथं उगवणारा भाजीपाला जो आहे की ज्याच्यात हे सगळे जंतुनाशक किंवा ही सगळं प्रदूषण करणारी रसायनं जात आहेत, तो भाजीपाला ह्या बेळगावपर्यंत, कोल्हापूरपर्यंत ह्या सगळीकडे जातोय आणि ह्या सगळ्यांवर आरोग्यावर हा परिणाम व्हायला लागलाय. त्यामुळे हा फक्त पाच गावाचा विषय असं म्हणायचं कारण नाहीये, ह्याचे फार पुढे जाऊन वाईट परिणाम सगळ्याच जनतेला भोगावे लागणार आहेत.
ताई, त्याचबरोबर जर हा प्रश्न जर आता तुम्ही शासन दरबारी वरिष्ठांच्या पर्यंत गेलेला आहात, जर प्रश्न सुटला नाही तर तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
आपण स्टेप वाईज हे आंदोलन आम्ही सगळेजण बसू, अमरच्या नेतृत्वाखाली हे सगळे आंदोलन होत आहे तर त्यांच्याबरोबर बसू, आम्ही त्यांना सूचना देऊ किंवा आमचे काय जे आमचं हे असेल ते सांगू. तर मला वाटतंय की नॅशनल हायवे आपल्याकडनं जातोय तर नॅशनल हायवे अडवणं ही आपली पहिली स्टेप असेल, कारण जेव्हा नॅशनल हायवे अडवतो त्यावेळी केंद्र शासनाला त्याची दखल घ्यावी लागते. तर जर ह्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी ते करावं लागलं तर ते पण आपण करूया आणि त्याच्यानंतर आपण पुढच्या पायऱ्या ठरवू आंदोलन कसं वाढवत नाही.
धन्यवाद ताई. त्याचबरोबर अमरदा, माझा तुम्हाला प्रश्न आहे, आपण याच्या अगोदर सुद्धा प्रांतांना एक निवेदन दिले होतं, त्याच्यावरती काही कार्यवाही झाली होती?
प्रांतांना आम्ही बारा तारखेला निवेदन दिलं, पण त्याच्यावर कुठल्याही पद्धतीच्या आज कारवाईचा उल्लेख सांगायचा झाला तर जिल्ह्याचे प्रदूषण महामंडळाचे अधिकारी आज इथं हजर राहिलेत, ही एकच कारवाई म्हणावी लागेल.
आता जो हा प्रश्न प्रश्न जो रेंगाळत राहिलेला आहे याच्याकडे आपण कसं बघताय? प्रश्न सोडवण्यासाठी काय प्रयत्न चालू आहेत?
प्रश्न सोडवण्यासाठी आजचा हा पहिला दिवस म्हणावा लागेल आमच्या ह्या जन आंदोलनातला, कारण का आम्ही कोर्टाची लढाई खेळून बघितली. कोर्टाच्या लढाईतनं कागदावर यश येतंय पण प्रात्यक्षिक यश येत नाही. प्रात्यक्षिक यश यायचं असेल तर जनमानसातल्या माणसांना रस्त्यावर यायला लागतंय, हीच ह्याची पोचपावती म्हणून आम्ही आज सुरुवात केलेली आहे. आज पहिला आम्ही प्रांत अधिकाऱ्यांना हे टेलर म्हणावं लागेल, अजून पिक्चर पुढं घडवायचा आहे, त्यामुळं आज आम्ही याची सुरुवात केली आहे. एवढंच सांगेन.
त्याचबरोबर आपल्याबरोबर अमर चव्हाण आणि नंदाताई बाबुळकर बोलत होत्या. त्यांनी पुढच्या आंदोलनाचं स्वरूप हे उग्र असेल असं सांगितलं आहे. त्यामुळे या प्रदूषणयुक्त पाण्याची दखल शासनाने लवकरात लवकर घेऊन या प्रदूषणयुक्त पाण्यापासून ग्रामस्थांची सुटका करावी अशी त्यांची मागणी आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.